Bigg Boss मराठीच्या घरात कालच्या भागात जान्हवीने पॅडी कांबळे यांचा अपमान केला. ओव्हर ॲक्टिंग करता असं बोलून जान्हवीने त्यांच्या कामाचा अनादर केला आणि त्यामुळेच सध्या सोशल मीडियावरून जान्हवीवर संताप व्यक्त होतोय. तर मराठी मनोरंजन विश्वातील कलाकारही जान्हवीवर आपला राग व्यक्त करताना दिसत आहे. अशातच आता पॅडी कांबळेच्या लेकीने जान्हवीला खडेबोल सुनावले. सोशल मीडियावरून पॅडी यांची लेक ग्रीष्मा लिहिते की, प्रिय अभिनेत्री जान्हवी किल्लेकर, जितकं स्पष्ट तू स्वतःचं नाव उच्चारत नसशील तितकं स्पष्ट आणि आदराने बाबा तुझं नाव घेतो. मुखावाटे बाहेर पडलेल्या प्रत्येक शब्दाचा अर्थ, महत्त्व, वजन आणि टायमिंग या गोष्टींची समज आणि भान पॅडी कांबळेला आहे, हे त्याने सिद्ध केलं. आणि म्हणूनच तुझ्या अपमानाला कोणतीही मर्यादा न ओलांडता अगदी संयमाने योग्य असं उत्तर दिलं. खरं तर ओव्हर ॲक्टिंग हा शब्द तुझ्या तोंडून निघणं हे हास्यास्पद आहे. हे बघ, साधी गोष्ट आहे. कंटेस्टंटच्या घरात सुरू असलेल्या गेमबद्दल तू हवं तेवढं बोलू शकतेस, पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर बोलण्यासाठी, एस्पेशली वर्षा उसगावकर आणि पॅडी कांबळेच्या करिअरवर बोलण्याआधी तुला त्यांच्याएवढी मराठी इंडस्ट्रीत स्वतःची ओळख कमवावी लागेल. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातल्या असंख्य प्रेक्षकांची मनही जिंकावी लागतील. कारण नसताना सतत आपल्यापेक्षा वयाने आणि कर्तृत्वाने मोठ्या असलेल्या लोकांविषयी अनादर करणं हा गेम नाही. मुळात समोरच्याचा अपमान करणं हा बाबाचा स्वभाव नाही. तुझ्या पातळीला न उतरून त्याने स्वतःची, गेमची आणि विशेष म्हणजे तुझी प्रतिष्ठा राखली आहे. संतापात डोक्याचा ताबा हरवून मनाला वाटेल ते बोलणारी तू निक्की तांबोळीची सावलीच आहेस. जेव्हा गेम बाहेर असलेल्या तुझ्या लेकराचा विनाकारण उल्लेख झाला तेव्हा तुला ते पटलं नाही. आज तू गेम बाहेरच्या बाबाने लेकरासारखंच वाढवलेल्या फुलवलेल्या करिअरविषयी एवढं बोललीस ते मात्र तुला पटलं. हा तुझा फेअर गेम संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय, एवढं लक्षात ठेव. त्याच्या संस्कारात वाढली आहे मी, त्यामुळे जर माझ्या बोलण्यामुळे तुझ्या भावना दुखावल्या असतील तर मी तुझी माफी मागते. माझा हेतू फक्त त्याची लेक म्हणून स्वतःचं मत मांडणं एवढाच आहे. तर तिच्या या पोस्टखाली कलाकारांनी कमेंट करत तिचं कौतुक केलंय. मुग्धा गोडबोले लिहितात, खूप कौतुक आहे ज्या पद्धतीने हे लिहिलं आहे त्याबद्दल. शब्द आणि शब्द पटला.
तर स्वानंदी बेर्डे बोलते, अगदी बरोबर. विशाखा सुभेदार पॅडी यांची मैत्रीण बोलते, हर घर ऐसी बेटी भेजो भगवान, शाबास पोरी. तर नम्रता संभेराव बोलते, ग्रीष्मा प्रेम आदर द्विगुणित झाला बाळा. तर पृथ्वीकने टाळ्या वाजवून तिचं कौतुक केलंय. तर तुमचं काय मत आहे यावर हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.